ना दही ना सोडा, कोणतीच पूर्वतयारी न करता अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये मस्त खुसखुशीत आणि मऊ लुसलुशीत आज आपण बेसनाचे धिरडे किंवा बेसन पोळी बनवणार आहोत. मुलांच्या डब्यासाठी असेल किंवा नाश्त्यासाठी हा बेस्ट पर्याय आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Vaishali's kitchenमध्ये. चला तर मग रेसिपी पोळी बनवूया. एक छोटंसं टोपलं घेतलेलं आहे पीठ भिजवण्याकरता. इथे मेजरिंग कपनं एक कप मी इथे बेसन पीठ घेतलेलं आहे. हे बेसन पिठाचे पोळी किंवा धिरडे आपण दोन व्यक्तींकरता बनवत आहोत. तर एक कप बेसन पिठाकरता मी इथे अर्धा कप आपल्या रोजच्या वापरातलं गव्हाचं पीठ घेते. गव्हाचं पीठ घातल्यामुळे ही बेसन पोळी जर तुम्ही टिफिनला जरी बनवत असाल तर खूप वेळासाठी छान मऊ राहते. यामध्ये घालण्यासाठी आपण एक छोटंसं वाटण तयार केले. दोन हिरव्या मिरच्या आणि तीन लसणाच्या पाकळ्या अशा जाडसर मी इथे कुटून घेतलेल्या आहे. कुटताना थोडंसं मीठ घातलेलं आहे. हवं तर तुम्ही मिक्सरला पण फिरून घेऊ शकता. सो सोबत यामध्ये पाव चमचा हळद घालायची, चवीपुरतं मीठ घालायचे. बरेच जण बेसनाचे पदार्थ म्हटले की खाण्याचा सोडा पण वापरतात छान खुसखुशीत किंवा जाळी पडण्यासाठी. आता इथे बेसन पिठामध्ये आपण हळद घातलेली आहे. खाण्याचा सोडा जर घातला तर ही धिरडे किंवा बेसनपोळी लाल पडू शकते. आता खूप सारे इथे मी कोथिंबीर घालून घेते. जर मुलं पालक खात नसतील तर तुम्ही याच्यामध्ये पालक पण बारीक चिरून घालू शकता. यामध्ये कुठले जास्तीचे मसाले किंवा जास्तीचे साहित्य पडत नाही. अगदी मोजक्या साहित्यामध्ये ही बेसनपोळी छान तयार होते. आता याच्यामध्ये आपल्याला जसं लागेल तसं पाणी घालायचे. खूप जास्त पाणी एकदम घालायचे नाही, कारण पिठाच्या गुठळ्या होऊ शकत्या. सुरुवातीला मी साधारण एक कप पाणी घातलेलं आहे. अशा पद्धतीने गोल गोल फिरवत आपल्याला हे बेसन पीठ चांगलं सैलसर करून पातळ करायचं आहे. साधारण एक कप बेसन पीठ आणि अर्धा कप गव्हाचं पीठ एवढं पीठ भिजवण्याकरता इथे मला दीड कप पाणी लागलेलं आहे. जेवढं पीठ घेतलं तेवढंच पाणी घातलेलं आहे. अशा पद्धतीचं पीठ भिजवून घेतले. बेसनाच्या क्वालिटीनुसार पाणी थोडंफार कमी जास्त लागू शकतं. तर इथे तुम्ही पिठाची एकदा कन्सिस्टन्सी पाहून घ्या कशा पद्धतीचं पीठ मी इथे भिजवलेलं आहे. आता इथे आपल्याला लगेचच बेसनपोळी करायला घ्यायची. तवा मी अगोदरच गरम करायला ठेवला. कोणत्याही तव्यावरती तुम्ही ही बेसनपोळी चांगली बनवू शकता. पण बेसनपोळी बनवताना तवा कसा गरम करायचा ज्यामुळे तुमची बेसनपोळी खाली तव्याला चिटकणार नाही किंवा फाटणार नाही. सुरुवातीला मी गॅसची फ्लेम हाय करून घेतली. तवा चांगला कडकडीत गरम करून घेतला आणि थोडंसं तेल घालून घेतलं. तेल घातल्याच्या नंतर गॅसची फ्लेम लो करून द्यायची. त्याच्यानंतर आपल्याला बेसनपोळी याच्यावरती घालून घ्यायची. साधारण दोन तीन चमचे पीठ मी याच्यावर घातलेलं आहे. डोशाप्रमाणे हे पीठ आपल्याला पातळ असं पसरून घ्यायचं आहे. वाटीने किंवा चमच्याने तुम्ही अशा पद्धतीने ही बेसनपोळी छान पातळ अशी पसरून घेऊ शकता. लक्षात ठेवायचं, बेसनपोळी पसरताना हे काम आपल्याला स्पीडनं करायचं आहे, कारण हीट लागल्यामुळे ऑलरेडी पीठ सेट व्हायला सुरुवात होते. त्याच्यामुळे ही बेसनपोळी जास्त अशी पातळ होणार नाही. आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचे, पण झाकण ठेवण्याच्या पूर्वी आपल्याला गॅसची फ्लेम मध्यम करायची. मध्यम आचेवरती हे खालच्या साईडनं चांगलं खरपूस भाजून घ्यायचे. साधारण एक दोन मिनिटानंतर तुम्ही ते पाहू शकता मस्त धिरडं आपलं सेट झालेलं आहे. एक चमचाभर सर्व बाजूनं तेल सोडून घ्यायचे आणि कलथ्याच्या सहाय्याने याच्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या. हा चांगला सेट झाला की पटापट हे बेसन पोळी तयार होते. सुरुवातीच्या पोळीचीच आपल्याला याच्या चांगल्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या. पलटी करायला थोडासा वेळ लागतो.
आता याला चांगलं खालीवर करून दोन्ही साईडने चांगलं भाजून घ्यायचे. थोडंसं तेल सोडून घ्यायचं सर्व बाजूने, त्याच्यामुळे धिरडं किंवा बेसनपोळी अजून खमंग लागते किंवा छान लागते. अजून एक बेसनपोळी इथे मी तुम्हाला घालून दाखवते. पीठ घालण्या अगोदर चांगलं मिक्स करून घ्यायचे, कारण पाणी पाणी वरती येईल तर याचं धिरडं किंवा बेसनपोळी चांगली बनणार नाही. त्याच्यामुळे पीठ चांगलं मिक्स करून घेतलं. साधारण दोन तीन चमचे पीठ घालून घेतलं आणि dosa जसं पातळ करतो सेम तशा पद्धतीनं पातळ करून घेतले. हे बेसनपोळी किंवा धिरडे जास्त जाड जर केले तर चवीला किंवा खायला छान लागत नाही. पातळ असे करायचे म्हणजे छान लागतात आणि खूप वेळासाठी छान मऊसूद राहतात. आता झाकण ठेवायचे. साधारण दोन तीन मिनटाकरता आपल्याला झाकण ठेवून चांगली वाफ द्यायची, म्हणजे खालची साईडही छान भाजते आणि वरच्या साईडलाही छान वाफ लागते. अशा पद्धतीनं बेसनपोळी छान तयार होते. झाकण काढूया. इथे बघा तुम्ही, मस्त बेसनपोळी आपली सेट झालेली आहे. थोडंसं तेल सोडायचे आणि दुसऱ्या साईडनं पलटी करून घ्यायचे. साधारण एक बेसनपोळी तयार व्हायला एक तीन ते चार मिनिटाचा वेळ लागेल आणि पटापट हे बेसनपोळी तयार होतात. तर सेम पद्धतीमध्ये थोडंसं तेल सोडायचे, दोन्ही साईडनं चांगली भाजून घ्यायची. साधारण एवढ्या पिठाच्या सहा ते सात पोळ्या तयार होतात. खूप छान लागतात अशा पद्धतीच्या बेसन पोळ्या. नक्की एकदा ट्राय करून बघा. जर तुम्हाला खूप जास्त प्रमाणामध्ये बेसनपोळी आवडत असेल तर तुम्ही सॉससोबत ही बेसनपोळी खाऊ शकता किंवा घरामध्ये कुठली भाजी नसेल तर थोडंसं झणझणीत बनवून ही बेसनपोळी तुम्ही पोळीसोबत पण खाऊ शकता. सोप्या पद्धतीने ही बेसनपोळी तयार होते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.